Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
कुमारी अन्वी घाटगे ठरली जगातील सर्वात लहान व आशिया खंडातील सर्वात वेगवान गिर्यारोहक. कुमारी अन्वी चेतन घाटगे ही वयाच्या 2 वर्ष 11 महिन्याची असताना महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई, समुद्र सपाटीपासून 1646 मीटर उंच हे शिखर सर करून जगातील सर्वात लहान गिर्यारोहक ठरलेली आहे. कुमारी अन्वी हिने सलग तिसऱ्यांदा कळसुबाई शिखराला गवसणी घालत कळसुबाई शिखर अवघ्या 1 तास 48 मिनिटात सर करून नव्या विक्रमांची नोंद केली आहे. अन्वी सध्या वय 4 वर्ष 11 महिने हिने आदल्या दिवशी रात्रभर कोल्हापूर ते नाशिक, तेथून बारी, जिल्हा अहमदनगर असा प्रवास करून मंगळवार 2 जुलै 2024 रोजी दुपारी 12:30 वाजता तिचे वडील चेतन, आई अनिता व गाईड दशरथ खाडे व इतर गिर्यारोहक यांच्यासोबत ट्रेकला सुरुवात केली. मुसळधार पाऊस, जोराचा वारा, दाट धुके, पावसामुळे निसरड झालेली वाट अशा प्रतिकूल परिस्थितीत फक्त शर्टवर न थांबता अवघ्या 1 तास 18 मिनिटात म्हणजेच दुपारी 2 वाजून 18 मिनिटांनी शिखरावर पोहोचली आणि कळसुबाई शिखर सर करणारी अन्वी ही महाराष्ट्रातील, भारतातील नव्हे तर आशिया खंडातील सर्वात वेगवान व लहान गिर्यारोहक ठरली आहे. अन्वी वय 4 वर्ष 11 महिने हिने 1 जुलै 2022 रोजी, 1 जुलै 2023 रोजी व 2 जुलै 2024 रोजी कळसुबाई हे वयाच्या 5 वर्षाच्या आत तिसऱ्यांदा कळसुबाई शिखर सर करणारी पहिली व सर्वात लहान गिर्यारोहक ठरली आहे. त्याबाबत जहागीरदारवाडी ग्रामपंचायतीत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, कळसुबाई देवस्थान ट्रस्ट व ग्रामस्थांनी अन्वीचे कौतुक करून तिला अभिनंदन पत्र दिले. या अगोदर अन्वी हिने महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई, कर्नाटकातील सर्वोच्च शिखर मुल्लयनगिरी, केरळ राज्यातील व सह्याद्री पर्वतरांगेतील द्वितीय सर्वोच्च शिखर मिसीपुलतिमला, निलगिरी पर्वतरांगेतील व तामिळनाडू राज्यातील सर्वोच्च दोडाबेट हे शिखर सर करणारी जगातील सर्वात लहान गिर्यारोहक ठरली आहे.
अन्वी हिच्या नावावर चार जागतिक विक्रम, पाच इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड, पाच एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये तिच्या नावाची नोंद असून तिला आतापर्यंत 180हून अधिक संस्था व संघटनांनी राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित केले आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.